रिलायन्स कंपनी विरोधात प्रकल्पग्रस्तांचा एल्गार, 15 दिवसानंतरही आंदोलक भूमिकेवर ठाम. सर्व प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांना रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडच्या नागोठणे प्रकल्पातील कंपनीमध्ये कायमस्वरूपी नोकरी मिळावी या मागणीसाठी आझाद मैदान, मुंबई येथे सुरू असलेले बेमुदत आमरण उपोषण 15व्या दिवशी सुरू आहे. सरकारने याबाबत गांभीर्याने विचार केला नाही तर आंदोलन तीव्र करू, असा इशारा भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्थांचे अध्यक्ष गंगाराम मिनमिने यांनी दिला. भूमिपुत्र प्रकल्पग्रस्त सामाजिक संस्था नागोठणे आणि वंचित बहुजन माथाडी कामगार युनियन यांच्या नेतृत्वाखाली हे उपोषण 7 ऑक्टोबर 2025 पासून सुरू झाले होते. कंपनीने 324 प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी द्यावी, अन्यथा त्यांच्या जमिनी परत कराव्या, अशी आक्रमक मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.